Maha Krushidarshanमध्ये आपलं स्वागत आहे. आज शेतीविषयक जोडधंदा जाणून घेऊया सरांकडून खास माहिती. सर, आपला परिचय.
नमस्कार, मी जाधव, परभणी, आसोला पाटी, परभणी इथे आमचं फार्म आहे. या इथं आम्ही शेतकऱ्यांची कंपनी केलेली, कृषी विश्व फार्मर प्रोड्युसर कंपनी. सातशे लोकांची कंपनी आहे. आपण आता या कोंबडी क्षेत्रामध्ये काम करतो आहेत. कोंबडी क्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्याकडे पॅरेंट शेड आहे. पॅरेंट शेडमध्ये प्युअर कावेरी गावरान ही या जातीची कोंबडी आहे आपल्याकडे पॅरेंट शेड. त्याच्यापासून जे अंडे मिळतात त्या अंड्यापासून आपण हॅचरीमधून हॅचिंग करून त्याचे पिल्ले शेतकऱ्यांना देतो. तर शेतकऱ्यांना एक दिवसाचं पिल्लू हवे असेल तेही मिळेल, एक महिन्याचं हवे असेल तेही मिळेल. त्याच्यानंतर पूर्ण मार्गदर्शन, ट्रेनिंग ही आपल्याकडं मोफत आहे शेतकऱ्यांसाठी. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर यांना काय काय लागते, काय काय आहे, पुन्हा मार्केटिंगसाठी शेतकऱ्यांना अडचणी येतात.
हं, हं, हं,
काय माल आपण अंडे जर अंड्याचा व्यवसाय केला शेतकऱ्यांनी तर अंडे तो विकू शकत नाही पूर्ण. त्यासाठी आपण काय केलं आहे की शेतकऱ्यांना आपण एक दिवसाचं पिल्लू देणार, खाद्य, भांडे प्लॅस्टिकचे हे सर्व त्यांना स्वस्तात व्यवस्थित रेटमध्ये त्यांना पुरवणार. त्याच्यानंतर त्यांच्याकडून अंडे बायबॅक घेणार. शेतकऱ्यांना चाळीस टक्के अंडे हे दहा टक्के वीस टक्के स्वतः खायचे, स्वतःचं प्रोटीन वाढवायचं जे की आपल्याला आवश्यक आहे आजकाल. आणि त्याच्यानंतर राहिले दहा वीस टक्के मार्केटमध्ये विकायचे. दहा रुपये पंधरा रुपयाप्रमाणे आपलं अंडं जाते मार्केटला, तालुक्याला वगैरे तिथं विकायचं. त्याच्यानंतर जे राहील अंडे ते अंडे आपण कंपनी बायबॅक घेणार आहे आणि ते बायबॅक घेऊन कंपनी मार्केटिंग करणार आहे.
हं,
मार्केटिंगमध्ये आपलं ऑनलाईन मार्केटिंग आहे, वेबसाईट आहे, ईमेल I D आणि मॉलला वगैरे आपलं अंडं जाणार आहे.
हं,
त्याप्रमाणे कंपनी मार्केटिंग करणार. शेतकऱ्यांना जे अडचण येऊ लागली मेन अंड्याची विक्रीची आणि कोंबडीच्या याच्या रिलेटेड, ती सर्व आपण सॉल्व केलेली आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा व्यवसाय निवडावा आणि शेतीला जोडधंदा म्हणून चांगला आहे की तुम्हाला सगळं मार्गदर्शन बी तसंच भेटणार. अँटीबायोटिक फ्री अंडा आपण कसं प्रोडक्ट करायचं की शेतकऱ्यांना, ग्राहकांना बी ते हेल्थसाठी चांगलं राहील.
हो, हो. हं.
त्याप्रमाणे पूर्ण आपण आयुर्वेदिक औषध वापरतो. आणि हे आमचं कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर वीस तीनशे सत्तर चारशे सत्तर. या नंबरवर जर संपर्क केला तर त्यांना पूर्ण माहिती देऊ, मार्गदर्शन घेऊ, ट्रेनिंग देऊ. ऑनलाईन ट्रेनिंग तुम्हाला फोन लावलं की ऑनलाईन ट्रेनिंग अर्धी भेटूनच जाईल त्यांना.
असं.
आणि तरी ट्रेनिंग घ्यायची असेल तर आपल्या इथं आसोला पाटी परभणी इथे आपण ट्रेनिंग सेंटर ओपन केलेलं आहे.
हं.
फ्रीमध्ये ट्रेनिंग मिळणार आहे.